पांढरा निळकंठ. एका शेतकऱ्याला वडिलोपार्जित भरपूर संपत्ती मिळाली. तो दिवसभर निष्क्रिय बसून हुक्का पिऊन गप्पा मारत असे. नातेवाईक आणि नोकरचाकर त्याच्या आळशीपणाचा फायदा घेऊन त्याची अर्धी कमाई हडप करत होते. एके दिवशी त्याचा जुना मित्र त्याला भेटायला आला. मित्राची अवस्था पाहून त्याला वेदना झाल्या. ढासळलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे व्यापारी खंगून गेला होता. तो अधिकच व्यसनाधीन झाला होता. मित्राने शेतकऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या त्याच्यावर काहीही परिणाम झाला नाही. मग त्याने शेतकरी मित्राला सांगितले की तो त्याला एका महात्म्याकडे घेऊन जाईल, जो त्याला श्रीमंत होण्याचा मार्ग सांगेल. हे ऐकून तो लगेच आपल्या मित्रांसह त्या महात्म्याकडे गेला. महात्मा शेतकऱ्याला म्हणाले, दररोज सूर्योदयापूर्वी एक पांढरा निळकंठ धान्याचे कोठार, घर, गोठ्यात आणि शेतीला प्रदक्षिणा घालतो आणि लगेचच नाहीसा होतो. त्या नीलकंठाच्या दर्शनाने तुमची संपत्ती वाढण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी शेतकरी आनंदाने उठला आणि नीलकंठाच्या शोधात त्याच्या शेतात गेला. तेथे त्याने पाहिले की त्याचा एक नातेवाईक धान्याने भरलेली पोती घेऊन जात आहे. काही वेळातच तो गोठ्यात पोहोचला आणि त्याने पाहिले की त्याचा नोकर दुधाने भरलेली बादली चोरून आपल्या घरी घेऊन जात आहे. तो गोठ्याजवळ गेला असता तो अतिशय अजागळ दिसला आणि तो नोकर झोपलेला दिसला. दुसऱ्या दिवशीही असेच काहीसे घडले. शेतकऱ्यांचे नातेवाईक आणि नोकर चाकर आता सावध झाले आणि त्यांचे काम प्रामाणिकपणे आणि तत्परतेने करू लागले. आता शेतकरी सकाळी लवकर उठून शेतातून फेरफटका मारण्याने आळसातून मुक्त आणि निरोगी झाला. पण त्याला पांढरा निळकंठ काही दिसला नाही. महात्माजींना त्याने हे सांगितल्यावर ते म्हणाले, तुम्ही त्याला पाहिले पण ओळखू शकला नाही. तो पांढरा निळकंठ म्हणजेच कर्तव्य आहे. हे ऐकून शेतकऱ्याचे डोळे उघडले आणि तो व्यसन आणि आळसातून मुक्त होऊन एक सुखी जीवन जगू लागला.